है। आप खुद लेह लद्दाख में इस तरीके का प्रोजेक्ट रन करते हैं, गवर्नमेंट से किस तरीके से एक्सपेक्टेशन है, ट्रू वैल्यू ट्रू स्कूल के बारे में किस तरीके से प्रयास करना चाहिए गवर्नमेंट?
जी, गवर्नमेंट वैसे तो कर रही है, जैसे नई शिक्षा नीति है, मगर उसे ज़मीन पर उतरने की ज़रूरत है। तो उसके लिए मैं ये कह रहा था कि बहुत से शिक्षक ये कहते हैं हमारा सिलेबस नहीं ख़त्म होता है, हमारा पेपर वर्क नहीं ख़त्म होता है, हम हैंड्स ऑन एक्सपीरियंशियल अनुभव के स्तर पर बाहर ले जाके बच्चों को दिखाना, करवाना, ये सब नहीं कर पाते हैं। तो आज इंटरनेट का ज़माना है, इंटरनेट पे बहुत एजुकेशनल प्लेटफॉर्म्स हैं, एआई है, तो टीचर्स वो सब जो पुराने समय में करते थे टीचर्स, वो सब एआई और इंटरनेट को आउटसोर्स उनसे करवा सकते हैं और वो खुद फिर हैंड्स ऑन प्रैक्टिकल कोलैबोरेशन, हाथों का और हृदय का जो शिक्षा है वो अब तक नहीं होता था। ना बच्चे हाथ से कुछ सीखते थे, ना हृदय से अच्छे इंसान बनते थे। तो अब जो पहले शिक्षक करते थे वो सब इंटरनेट और एआई को दे दीजिए और आप हाथों का और हृदय का शिक्षा कीजिए। उसी को मैं कहता हूँ 3 R's to 3H। पहले रीडिंग, राइटिंग, अरिथमेटिक करवाते थे शिक्षक, अब आप वो सब एआई को दीजिए, वो सब इंटरनेट वीडियोस को दीजिए और आप कीजिए 3H, head, hands and heart. Head तो कर रहे थे, हैंड्स हाथों का नहीं था, हृदय का नहीं था, हार्ट का नहीं था। तो वो सब अब मुमकिन है, इसलिए एआई और इंटरनेट को एक साथी मान के उसको साथ लेके चलिए।
सर, लेकिन 21वीं सदी में भी अभी भी ट्रेडिशनल स्कूल टाइप के स्कूल बन रहे हैं, उसी तरीके से स्कूल स्ट्रक्चर।
तो वो बदलना चाहिए। वही मैं कह रहा हूँ कि फ्यूचर ऑफ एजुकेशन बहुत अलग होना चाहिए, क्योंकि अब आपके पास बहुत से साथी हैं। अब भी आप वही लेक्चर देते रहें, वही होमवर्क कराते रहें और फिर शिकायत करते रहें कि मेरा सिलेबस नहीं खत्म हो रहा, तो फिर बहुत दुख की बात है।
फिर
जी,
सर, मेरा एक लास्ट सवाल है आपसे।
आपको नहीं लगता क्या ये जो है
यहाँ पर आप जो स्पिरिचुअलिटी है और प्रैक्टिकल है, तो वो एजुकेशन आप वहाँ किस टाइप से लेते हैं?
एक एक करके। हाँ,
मतलब फॉर एग्जाम्पल, हाँ।
नहीं, हर जगह भी पहले हमारे बड़े बूढ़े घर में वो हार्ट का, हृदय का शिक्षा जो है वो देते थे। अब स्कूलों में होना चाहिए। स्कूलों में एक तो शिक्षक खुद एक मिसाल बने, हाँ, एक उदाहरण बने, कैसे आप संवेदना के साथ, एम्पैथी के साथ बच्चों को बड़ा करते हैं। फिर उसमें आप भारत की बहुत सारे परंपराएं हैं, योग की, ध्यान की, उन सब को लाइए, औरों के लिए कुछ करना, परोपकार, ये सब सिखाइए। नहीं तो सिर्फ ये स्वकेंद्रित सेल्फिश एजुकेशन हो। नहीं, नहीं, इससे कोई रिलेटेड
अभी जो हेल्थ के ऊपर कुछ हो रहा है क्या?
नहीं।
हेल्थ के ऊपर इसका कुछ होगा क्या? मतलब जैसे एआई, ये टीवी, हम टीवी, मोबाइल इसका ही यूज करते हैं ना ज्यादा से ज्यादा, तो
नहीं, नहीं, शिक्षा में यूज से कुछ हेल्थ पे खराब नहीं होगा, मिस यूज से होगा।
नहीं से होगा।
अभी जो कर रहे हैं हम वो मिस यूज कर रहे हैं स्क्रीन का, इंटरनेट का, फोन का। अब यूज करने के लिए कहें तो उससे अच्छा ही होगा, और चीज़ों में नहीं, शिक्षा में ज़रूर अच्छा होगा।
मतलब सर, तो ये बात कहनी है कि जो प्रैक्टिकल से जुड़ रहे हैं लोग, उससे इमोशन से भी जुड़ना चाहिए उनको.
हाँ जी, मैं यही कह रहा हूँ कि शिक्षा को सिर्फ दिमागी कसरत न बनाकर हाथों का कसरत और हृदय का कसरत बनाएं, जिसमें कि हाथों के हुनर हो बनाने के, अच्छी तरह मरम्मत करने, वैसे ही औरों के लिए भावनाएं रखने के, हृदय के भी। जी।
सिम्बायोसिस के आप अलुमनाई रहे हैं, आप बहुत सालों बाद आए, क्या कहेंगे?
तो मुझे बहुत अच्छा लग रहा है। यहाँ पर स्किल यूनिवर्सिटी है जो कि हाथों के हुनर का है, तो मैं हमेशा इसका बहुत इज्जत करता हूँ। अभी के जो सरकार है उन्होंने स्किल पर बहुत जोर दिया है, स्किल का मिनिस्ट्री बनाया है, मिनिस्ट्री ऑफ स्किल डेवलपमेंट, वैसे ही मिशन स्किल इंडिया मिशन, ये सब बहुत अच्छे डेवलपमेंट्स हैं और इसका पूरा फ़ायदा सिम्बायोसिस जैसे संस्थाएं ले रही हैं, जो कि मुझे बहुत अच्छा लगा।
Thank you very much sir.
जी, धन्यवाद।
हात दुखतो माझा.
या बरं काय
त्यांचा चेहरा दिसू देत मॅडम. खाली करा, खाली करा ते.
थोडं खाली करा मग. आता तुम्ही थोडं खाली घ्या.
येस मॅम, सो खूप चांगला प्रोग्राम झालेला आहे, खूप चांगला रिस्पॉन्स मिळताना दिसतोय, काय सांगाल?
सिम्बायोसिस स्किल आणि प्रोफेशनल युनिव्हर्सिटी किवळे पुणे इथे एक जागतिक इंटरनॅशनल कॉन्फरन्स स्किल डेव्हलपमेंटवर आधारित झाली होती. त्याच्यामध्ये युनेस्को आणि NSDC हे दोन्ही पार्टनर्स आमच्या बरोबर ह्या कॉन्फरन्समध्ये होते आयोजन करायला. ह्या कॉन्फरन्समध्ये कित्येक महत्त्वाच्या थीम्स, कपॅसिटी बिल्डिंग असेल टीचर्सची किंवा ब्रेकिंग बॅरियर्स म्हणजे जास्तीत जास्त महिला यांना स्किल डेव्हलपमेंट आणि वर्कफोर्समध्ये कसे आणायचे आणि त्याचबरोबर इंडस्ट्री अकॅडमिया पार्टनरशिप या अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. जवळजवळ 60पेक्षा जास्ती इंडस्ट्री प्रतिनिधी ह्याच्यामध्ये त्यांनी भाग घेतला, त्यांच्या आयडियाज शेअर केल्या आणि जेवढे काही टीचर्स आले होते, ITIs, polytechnic, engineering colleges असे महाराष्ट्रभरून आलेले जे टीचर्स होते त्यांच्याकरता खास करून युनेस्कोची युनिव्हॉक म्हणून जी एक डिव्हिजन आहे त्यांच्यातर्फे खास टीचर्सकरता आपण एक ट्रेनिंग क्लास देखील अरेंज केला होता. हे मला वाटतं या कॉन्फरन्सचं एक वेगळेपण होतं. अनेकदा आपण कॉन्फरन्सेसमध्ये जातो, भाषणं देखील ऐकतो आणि टाळ्या वाजवतो, परंतु शिक्षकांकरता शिक्षण असा एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही या कॉन्फरन्समध्ये घेतला होता आणि त्यासाठी खास जर्मनीहून युनिवॉकचे हेड डॉक्टर फ्रेडरिक हुबलर हे येऊन त्यांनी आपल्या टीचर्सचं प्रशिक्षण घेतलं.
प्रशिक्षण याच्यासाठी की स्किल डेव्हलपमेंट म्हणजे नेमकं काय, किंवा विद्यार्थ्यांमध्ये जर आपल्याला कौशल्य विकास घडवून आणायचा असेल तर तो कशा प्रकारे घडवून आणावा, आपण शिक्षण देताना हँड्स ऑन ट्रेनिंग कसे द्यावे, अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी प्रशिक्षण दिलं. आपल्या पॅनल डिस्कशन्समध्ये या मुद्द्यांवर चर्चा देखील झाली आणि मला सांगायला आनंद होतो की ही कॉन्फरन्स आज खूप सक्सेसफुली आपण कंडक्ट केली पुण्यामध्ये सिम्बायोसिसमध्ये. आणि आता आपण असा एक निष्कर्ष केलेला आहे की ही एकच वेळेला न करता आपण दरवर्षी अशी कॉन्फरन्स करावी ज्याच्यातून जास्तीत जास्त शिक्षकांना त्याचा लाभ घेता यावा. मला अजून एक सांगायला आनंद होतो की सिम्बायोसिस युनेस्को चेअर इस्टॅब्लिश करणार आहे, ज्याच्यामध्ये खास करून स्किल डेव्हलपमेंटवर आपण संशोधन करणार आहोत आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे त्याही संशोधनामध्ये महिलांना कसं स्किल डेव्हलपमेंटच्या ह्याच्यात आणता येईल, क्षेत्रामध्ये आणता येईल आणि त्यांना वर्कफोर्स किंवा इंडस्ट्रीमध्ये कशा नोकऱ्या उपलब्ध होतील ह्याच्यावर आपण या युनेस्को चेअर थ्रू संशोधन करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you ma'am. काय सांगाल या आजच्या जो प्रोग्राम सिम्बायोसिसकडे घेतला स्किल्ससाठी?
I think Symbiosis skill university आणि युनेस्कोच्या मार्फत घेण्यात आलेली जी इंटरनॅशनल कॉन्फरन्स TVT आणि स्किलवर घेतली आहे, ते आमच्या शहरासाठी, ओव्हरऑल स्किलिंग इकोसिस्टमसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. विशेषतः युनेस्को जे रोल सिम्बायोसिसच्या सोबत कोलॅबरेशनमध्ये घेतोय. PCMC आणि सिम्बायोसिस आता जवळपास 3 ते 4 वर्षापासून आम्ही कोलॅबरेट करतो. आम्ही सुरुवात उमेद जागर म्हणून आमचा प्रोग्राम होता, जे कोविडमध्ये विधवा झालेले जे महिला होती त्यांची आपण स्किलिंग 218 महिलांची सिम्बायोसिसच्या मार्फत करून घेतली होती. त्याच्यानंतर नुकताच आता 23मध्ये 60 मुलींचा आपण बॅच सिम्बायोसिसमध्ये मॅन्युफॅक्चरिंग 4.0 आणि ऑटोमेशनमध्ये घेतला होता. 24मध्ये पुन्हा अजून 60 मुलींचा बॅच घेतला आणि 25मध्ये सुद्धा आम्ही हे बॅच सुरू ठेवणार आहे. 23चा जे बॅच आता पहिल्यांदा तो बाहेर पडणार आहे, त्याच्यापैकी 60 मुलींपैकी ऑलरेडी 10 मुलींचा प्लेसमेंट सुद्धा फोर्ब्स मार्शलला झालाय आणि जवळपास एक एक मुलींच्याकडे दोन दोन जॉब्स वगैरे असतील अशी 100% मला त्याच्यामध्ये खात्री आहे. ओव्हरऑल जे एक लार्जर कौशल्यमचा प्रोजेक्ट PCMCने इनिशिएट केला लाईट हाऊस फाउंडेशनच्या सोबत, त्याच्यामध्ये वेगवेगळे स्किलिंग पार्टनरच्या सोबत आम्ही कोलॅबरेट करतो आणि त्याच्यामध्ये सिम्बायोसिस आमचा एक प्रायमरी त्याच्यामध्ये पार्टनर आहे आणि सिम्बायोसिसच्या व्यतिरिक्त सुद्धा जवळपास 44 पार्टनरच्या सोबत आम्ही कोलॅबरेट करतोय. जवळपास 8000 यूथ आहे, त्यांना आपण लाईट हाऊस मध्ये आजपर्यंत एनरोल केलं आहे. जवळपास 4000 मुलांना आपण प्लेस करू शकलोय. पुढच्या 3 वर्षामध्ये 20,000 मुलांपर्यंत पोहोचण्याचं आमचं टार्गेट आहे आणि त्या आमच्या कौशल्यम प्रोग्राममध्ये सुद्धा या संपूर्ण कॉन्फरन्सचा खूप चांगला आम्हाला बेनिफिट होणार आहे.
Thank you sir.
Thank you.